हे लग्नापूर्वीचे काही विधी आहेत. हे नवरदेव आहेत. मनोहरच्या घरून निघालो आणि आता लग्नाला चाललो आहे
चला पटापट आपापल्या सीट पकडा.
बागडेवाडीमध्ये. चला तर मग.
चला चला चला. हे जयेश, तू पाठी बस इथे.
आंबेडेवरून निघालो आणि थोड्याच अंतरावरती राईट आहे, ते राईट मारला आणि आता बघा रस्ता व्यवस्थित आहे तिकडे. बाकी रस्त्याचं काम चालू आहे पाठीमागे.
कधी आम्ही मग मंडणगडला नाश्ता केला. हे वडापाव पण जाते ते.
मंडणगडला नाश्ता केला आणि आता जेवणार लग्नाला.
आणि आता जेवायला लग्नात.
आणि मग संध्याकाळी बसेल आपल्याला पार्टी देणार ढाब्यावरती.
आम्ही आता संध्याकाळी मध्ये येऊ. हा, ठीक. आज कशाला पाणी, उद्याच भरायला सांगेन परत आजच्या शिवाय की घाणेकर काकी कशाला बल्लूला सांगितलं. बल्लू बोलले काका तुम्हाला.
मनोहर, आता आपण इथे राईट मारला. आता कोणती कोणती गावं येणार तिकडे मनोहर?
आता तेलेवाडी आहे, माझ्या बहिणीचं गाव.
अच्छा, आणि जवळ आहे भागडेवाडी?
तेलेवाडी, केळेवाडी आणि तिकडेच रस्ता पुढे आहे मला वाटतं.
काय म्हणतो? अच्छा अच्छा, चला मग भागडेवाडीला जाऊया. भागडेवाडी.
भाऊ लॉक करा गाडी मग.
पण शॉर्टकट चालत आहे, पण कधी यायचं लांब आहे रस्ता. ते चालत जवळ आहे.
शॉर्टकट.
हां.
लोक हे बघा लग्नाला चाललेत भर उन्हातून. भागडेवाडी गाव कोणतं ते मनोहर? वेळच वेळच ना?
सगळ्यांचे फोटो काढू जरा.
लग्नघराच्या अगदी जवळ आलं आपण भागडेवाडीच्या. मुहूर्ताची पण वेळ झाली. चला आपण.
नवऱ्याच्या आणि नवरीकडचे आहेत ना.
मनोहर, हे वाजवतात त्याला काय बोलतात?
बोल.
नाही नाही.
हा, काहीतरी त्या त्या वाचपाला काहीतरी बोलतात
आलू भाज्या.
काय
आमच्याकडे कसे.
आलू भाज्या.
आलू भाज्या.
कोणता?
हा, आलू भाज्या.
खालू. खालू बाजा. इकडे आमच्या साईडला ते संगमेश्वर साईडला ढोल वगैरे असतात, आपले हे असतात ताशे, पण इकडे खालू बाजा. चला आपण दाखवूया खालू बाजा काय असतं ते. हा बघा खालू बाजा आहे, खालू बाजा.
नवरा मुलगा मंडपात आला आहे आणि नवरी आता लगेचच येईल आणि लग्नाला मंगलाष्टकाला सुरुवात होईल.
हॅलो, सगळ्यांनी शांतता राखा.
दादा दादा एक मिनिट एवढाच बस.
एक दोन सूचना तर पान दिला तर फार बरं होईल. शुभमंगल सावधान म्हटल्यानंतर सगळ्यांनी मोठ्याने सावधान म्हणणं गरजेचं आहे. आणि लग्न लागल्यानंतर नवरा नवरीला उचलून घेणं ही पद्धत या प्रथा चुकीची आहे, त्याच्यामुळे तसं विशेषतः करू नये. शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओधरं गणमोरांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
हे सावरी भागडेवाडी. ऊन वाढत चाललं आहे आणि आपलं लग्न वगैरे झालं आहे आणि भोजनसुद्धा झालं आहे, म्हणजे जेवलो आहे आपण, पण खूप गडबड होती त्यामुळे काही शूट वगैरे करता आलं नाही. तर आताच आपला हा ब्लॉग इथेच थांबूया, पुढे भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.